नमस्कार, आपल्या सर्वांचं पुन्हा आपल्या या Chavan Commerce Classes वरती स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. डेप्रिसिएशन वरची आपली प्रश्न सुरू आहे आणि त्यावरचा हा प्रश्न. सगळ्यात पहिले व्हिडिओ या ठिकाणी स्टॉप करायचा, प्रश्न लिहून घ्यायचं, व्हिडिओ क्वालिटी चांगली ठेवायची बघताना, जेणेकरून तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी व्यवस्थित लिहिता येईल. ठीक आहे, प्रश्न काय दिलेला आहे तो समजून घ्यायचा. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी बघा, Shyam Company Limited purchase a machinery for rupees three lakh. Shyam company आहे, एक कंपनी आहे, त्यांनी एक मशिनरी खरेदी केलेली आहे. किती लाखाची? तीन लाखाची. On first October two thousand thirteen, दोन हजार तेरा रोजी, एक ऑक्टोबर दोन हजार तेरा रोजी त्याने एक मशिनरी खरेदी केलेली आहे. And spend rupees thirty thousand on its installation, व त्याला स्थापनेसाठी तीस हजार रुपयाचा काय दिलेला आहे? खर्च दिलेला आहे. पुढे दिलेले the expected life of asset किंवा machinery, the expected life of machinery is fifteen year, पंधरा वर्ष, म्हणजे त्या जी मशिनरी आहे त्याचं आयुष्य पंधरा वर्ष असणार आहे. पुढे म्हणते the scrap value of rupees fifteen thousand, a account of company are close thirty first March. एकूण जी काही मशिनरी आपल्याकडे राहणार आहे पंधरा वर्ष, त्या पंधरा वर्षामध्ये त्या कंपनीचं जे काही घसारा होणार आहे किंवा तुटफूट होणार आहे ती पंधरा हजार आहे. आणि कंपनी दरवर्षी एकतीस मार्चला त्याचं खातं बंद करते. पुढे म्हटलेलं आहे कॅल्क्युलेट डेप्रिसिएशन अँड, म्हणजे पहिलं तर तुम्हाला घसारा करायचा आहे किंवा घसारा कॅल्क्युलेट करून दाखवायचा आहे आणि प्रिपेअर मशिनरी अकाउंट तयार करून दाखवायचा आहे फोर इयर, चार वर्षासाठी. इथं दिलेले फोर इयर्स. मग सगळ्यात पहिले या ठिकाणी आपण डेप्रिसिएशन फाइंड आउट करून घेऊ. या ठिकाणी लिहायचं answer calculate depreciation, calculate depreciation याचं सूत्र आहे. जर तुम्हाला उदाहरणामध्ये पर्सेंटेज दिलेला नसेल आणि डायरेक्ट त्या ठिकाणी तुम्हाला संपत्तीचं अनुमानित आयुष्य एक्सपेक्टेड लाईफ ऑफ असेट दिलेला असेल, स्क्रॅप व्हॅल्यू दिलेली असेल आणि कॉस्ट ऑफ प्राइस दिलेली असेल, तर हा सूत्र या ठिकाणी तुमचा घ्यावा लागतो. म्हणजे अॅन्युअल डेप्रिसिएशन तुम्हाला काढावं लागते. डीईपी बरोबर कॉस्ट ऑफ प्राइस किंवा cost plus installation charges minus scrap value, scrap value divided भागीला Expected life of asset, त्या संपत्तीचं अनुमानित आयुष्य. मग या ठिकाणी कॉस्ट प्राइस दिलेली आहे तुम्हाला किती? तीन लाख रुपये दिलेले आहे कॉस्ट प्राइस, प्लस त्याला स्थापनेसाठी खर्च आलाय किती? तीस हजार, मायनस स्क्रॅप व्हॅल्यू दिलेली आहे तुम्हाला याच्यामध्ये पंधरा हजार, हे इथं घ्यायचे पंधरा हजार आणि भागीला एकूण संपत्ती आपण वापरणार आहेत पंधरा वर्ष. मग परत इथं जायचं, यांची बेरीज तीन लाख तीस हजार मायनस पंधरा हजार भागीला परत पंधरा. मग परत खाली या, तीन लाख तीस हजारामधून पंधरा गेले, तीन लाख तीन लाख पंधरा हजार भागीला पंधरा, बरोबर. तुमचं इथं मग अॅन्युअल Depreciation जो काही असेल तो निघेल. तीन लाख पंधरा हजार भागीला जर तुम्ही पंधरा केले तुमचं या ठिकाणी उत्तर येते. बीकॉमचे विद्यार्थी आहात, तुम्हाला कॅल्क्युलेटर प्रत्येक विद्यापीठाने अलाउड केलेला आहे, त्यामुळं या ठिकाणी कॅल्क्युलेटर वरती उदाहरण सोडून घ्यायचं. तीन पंधरा भागिले पंधरा, पंधरा दुनी तीस, मागे उरले पंधरा, पंधरा एक पंधरा आणि शून्य, एक दोन तीन, म्हणजे तुमचा जो काही घसारा आहे तो घसारा येतोय तुमचा एकवीस हजार. किती येतो? एकवीस हजार. किती दिवसाचा आहे हा? तर हा आहे एका वर्षाचा घसारा, वन इयर. एका वर्षाचा घसारा किती येतो? एकवीस हजार. मग आता घसारा शोधलाय, त्यांनी काय सांगितलंय, तुम्ही मशिनरी खातं पण या ठिकाणी आम्हाला तयार करून दाखवा. तर मशिनरी अकाउंटची आखणी माहिती, अकाउंट दोन भागामध्ये विभागलेले आहेत. मागच्या काही सेमिस्टरमध्ये अकाउंटची आखणी आपण बघितली बेसिकमध्ये. अकाउंटची आखणीमध्ये डेबिट आणि क्रेडिट बाजू असतात. सगळ्यात पहिले वरती पार्टीचं नाव घ्यायचं, in the books of X Y Z जे असेल ते, जर नसेल तर काही लिहायचं नाही. या ठिकाणी दिलेलं आहे in the books of Shyam company limited, in the books of Shyam company limited. काय सांगितलं तर मशिनरी अकाउंट, मशिनरी अकाउंट कंसामध्ये लिहू शकता for four year, four year. साधारणतः दहा ओळीसाठी आखणी करायची. अशा दोन रेषा ऑलरेडी तुमच्याकडे असतात, त्या दोन रेषा परत मारायच्या, दोन भागात विभागून घ्यायचं अकाउंट.
पहिला कॉलम येतो तुमचा डेट, दिनांक. दुसरा येते तुमचा पर्टिक्युलर म्हणजेच विवरण. इकडे येते तुमची रक्कम म्हणजेच अमाऊंट. परत इकडे येते तुमचं डेट, तेच कॉलम रिपीट, पर्टिक्युलर, इकडे येते तुमचं अमाऊंट आणि इकडे सी आर, इकडे डी आर. ही तुमची आखणी आहे. ठीक आहे, व्हिडिओची क्वालिटी वाढवून घ्यायची, तुम्हाला क्लिअरली या ठिकाणी दिसते. मी परत रिपीट पण करतोय, date particular amount, date particular amount. ठीक आहे, मग आता याच्यामध्ये जे काही यंत्र तुम्ही खरेदी करणार आहे ते लिहायचे डी आर साईडला आणि सी आर साईडला जो काही तुम्ही घसारा करणार आहे तो लिहायचा सी आर साईडला. सोपं. ठीक आहे, मग या ठिकाणी काय झालेलं आहे, एक ऑक्टोबरला खरेदी झालेली आहे, एक ऑक्टोबर दोन हजार तेरा, म्हणजे ते घ्यायचं आहे डी आर साईडला एक ऑक्टोबर दोन हजार तेरा आणि इथं लिहायचं आहे to bank account, bank account. आता रक्कम कोणती घेणार, तर या ठिकाणी तीन लाखाची मशिनरी खरेदी केली प्लस त्याला तीस हजार रुपये बसवण्यासाठी स्थापनेसाठीचा खर्च आला, म्हणजे एकूण इथं कंसात लिहू शकता तुम्ही three lakh plus thirty thousand, तीस हजार, अशी दोघांची बेरीज इथं करू शकता तुम्ही, तीन लाख तीस हजार. दुसरं काही आहे का, अजून काही खरेदी आहे का? नाही. या उदाहरणामध्ये एकच यंत्र आहे आणि त्याला स्थापनेसाठीचा खर्च आहे, त्याच्यामुळं इकडे आता बघायचं काम नाही. या उदाहरणाचं काम संपलं, आता फक्त इकडे सोडवायचं. ठीक आहे, मग काय सांगितलं तुम्हाला त्यांनी, मशिनरी अकाउंट कधी क्लोज होणार आहे, एकतीस मार्चला होणार आहे एव्हरी इयर. ठीक आहे, मग या ठिकाणी सी आर साईडला इथं काय घेणार आपण, दुसऱ्या वर्षी घसारा करणार, पहिल्या वर्षीचा घसारा एक ऑक्टोबरला सुरू झालं, पण हे कधी सुरू झालं असेल, एक एप्रिलला, एक एप्रिल दोन हजार तेराला सुरू झालं, म्हणजे हे किती सहा महिन्यानंतर खरेदी आहे, एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर, ऑक्टोबरच्या एका तारखेला, म्हणजे हे यंत्र खरेदी करून आपल्याला एकतीस March thirty first March two thousand fourteen हे पहिलं वर्ष तुमचं. या पहिल्या वर्षामध्ये तुम्हाला फक्त सहा महिन्याचा घसारा करायचा आहे. किती, फक्त सहा महिने. जर एका वर्षाचा घसारा एकवीस हजार असेल तर सहा महिन्याचा किती, अर्धा, दहा हजार पाचशे, हा सहा महिन्याचा घसारा. मग हा घ्यायचा आहे इकडं आणि त्याला लिहायचं by depreciation account, depreciation account किती, दहा हजार पाचशे. हे झालं तुमचं पहिलं वर्ष. मग आता हे लिहिल्यानंतर करायचं काय सर, तर काय टेन्शन नाही घ्यायचं, सरळ सरळ इथं झालं, इथे याच्या खाली दोन रेषा ओढायच्या, दोन ओळी सोडून अशा आडव्या, ठीक आहे, आडव्या रेषा वडल्या की इथं दोन ओळी राहिल्या पाहिजेत. आता मोठी संख्या कोणती आहे? तराजू माहिती आहे आपल्याला, माप करतो आपण, जुनी पद्धत होती अशी आहे की नाही. दोन्ही साईडला एका साईडला किलोग्राम किंवा वजन, दुसऱ्या बाजूला आपण जी घेत घेतो वस्तू ती, आणि त्यामधून एक बाजू झुकती असायची. मग त्याच्यामध्ये ते टाकल्यानंतर सारखं आल्यानंतर ते काय ठीक आहे बा एवढं आहे त्या पद्धतीनं. तर इथं तीन लाख तीस हजार आहे, हे तीन लाख तीस हजार इकडे कॅरी फॉरवर्ड करायचे, तीन लाख तीस हजार. या तीन लाख तीस हजारामधून दहा हजार पाचशे वजा करायचे या डेटला. आता इथं डू मारतो मी किंवा सरळ लिहितो thirty first March two thousand fourteen by balance, by balance, आणि याला म्हणतात सीडी. आता बॅलन्स किती, तर तीन लाख तीस हजारामधून तुमच्याकडे कॅल्क्युलेटर अलाउड आहे, त्यामधून डायरेक्ट ती रक्कम वजा करायची, म्हणजे तीन लाख एकोणावीस हजार पाचशे एवढी तुमची शिल्लक राहते इथं, तीन लाख एकोणावीस हजार पाचशे हे तुमचं पहिल्या वर्षाचं बॅलन्स. मग आता इथं सीडी म्हटलेलं आहे, इथं बघा बॅलन्स सीडी. मग हा बॅलन्स जो आहे ना, अशी सीडी काढून घ्यायची, खाली काढायची नाही सांगतो. ही अशी सीडी कॅरी फॉरवर्ड होते, ही सीडी इकडे घ्यायची, म्हणजे सरळ सरळ हा जो बॅलन्स आहे तो बॅलन्स कॅरी फॉरवर्ड होईल सीआरचा डीआर ला इकडे होणार. मग इथं तारीख किती येणार, एकतीस मार्च नंतरची तारीख म्हणजे एक एप्रिल, म्हणजे फर्स्ट एप्रिल. वर्ष तोच राहणार, मार्च नंतर येणारा, डिसेंबरला वर्ष चेंज होते, एक एप्रिल दोन हजार चौदा इथे येणार टू बॅलन्स, आणि इथं म्हणणार आपण बीडी, इकडं सीडी इकडं बीडी. ठीक आहे, ती बीडी इथं घ्यायची, रक्कम तीन लाख एकोणावीस हजार पाचशे. आता दुसऱ्या वर्षामध्ये काही खरेदी असेल तर घ्या, खरेदी नाहीये म्हणजे विषय संपला, सरळ सरळ तुम्हाला घसारा करायचा आहे. मग एक एप्रिल दोन हजार चौदाला चौदाला सुरू झालेलं वर्ष कधी संपेल, पंधरा मध्ये. कधी, तर thirty first March two thousand fifteen, दोन हजार पंधराला. मग इथं काय लिहिणार आपण, बाय Depreciation अकाउंट, म्हणजे घसारा करायचा आपल्याला. मग किती करायचा, तर आता जे काही यंत्र आपल्याकडे आहे ते ते पूर्ण आहे, म्हणजे बारा महिने आहेत, म्हणजे एकवीस हजार आपल्याला ह्या वर्षामध्ये दुसऱ्या वर्षामध्ये घसारा आकारावा लागेल. ठीक आहे, कारण यंत्र आपल्याकडे पूर्ण वर्ष आहे. ठीक आहे, पूर्ण वर्ष आपल्याकडे आहे. परत काय करायचं आता, बेरीज करायची, दोन ओळी सोडायच्या दादा, तीन लाख एकोणावीस हजार पाचशे उचलायचे, इकडे टाकायचे तीन लाख एकोणावीस हजार पाचशे, आणि त्यामधून एकवीस हजार वजा करायचे. किती तारखेला, तर थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंधरा, fifteen by balance, by balance याला म्हणायचं सीडी. मग दोन लाख एकोणवीस हजार पाचशे मधून जर तुम्ही वजा केले एकवीस हजार तर तुमचा बॅलन्स राहते दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे.
तर हे मी पुस्तकातून कॅल्क्युलेशन करून सांगून राहिलो, तुम्ही कॅल्क्युलेटरवर चेक करायचं, दुरुस्ती असली दुरुस्ती करायची, पण शक्यतो हे बरोबर आहे. ठीक आहे, दोन लाख अठ्ठ्याण्णव पाचशे काय ते कॅरी फॉरवर्ड, सीडी म्हणजे कॅरी फॉरवर्ड, शिल्लक पुढे नेली. ठीक आहे, मग परत दोन वर्ष झालेत. आता हे झालं पहिलं वर्ष, हे झालं दुसरं वर्ष. त्यांनी सांगितलं तुम्ही चार वर्षाचा आम्हाला मशिनरी खाते तयार करून दाखवा. मग ते बॅलन्स परत इकडे घ्यायचंय. फर्स्ट एप्रिल दोन हजार पंधरा घ्या दादा, टू बॅलन्स, टू बॅलन्स याला म्हणतात बीडी, शिल्लक पुढे आणली. ठीक आहे, दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे. तिसरं वर्ष सुरू झालं. तिसऱ्या वर्षात काय खरेदी आहे का? नाही, फक्त घसारा करायचा. पद्धत कोणती आहे? ॲन्युअल मेथड, म्हणजे फिक्स आहे, घसारा बदलत नाही. फक्त यंत्र खरेदी किती कालावधीसाठी आहे त्याच्यामध्ये कमी जास्त होते, नाही तर घसाऱ्याच्या रकमेला हात लावल्या जात नाही. ठीक आहे, दोन अठ्ठ्याण्णव पाचशे. मग परत घ्या घसारा, एकतीस March thirty first March two thousand sixteen, दोन हजार सोळा. इथे येणार बाय डेप्रिसिएशन, Depreciation अकाउंट. रक्कम येणार तुमची इथं एकवीस हजार. का येणार? कारण ते यंत्र पूर्ण वर्ष आपल्याकडेच पडून आहे, त्याच्यामुळं पूर्ण संपूर्ण वर्षाचा घसारा तो आपण काढलेला आहे एकवीस हजार, तो तिकडे आपण घेतलेला आहे. संपला विषय. दोन ओळी सोडायच्यात, दोन अठ्ठ्याण्णव पाचशे वर क्लोज करायचं. दोन अठ्ठ्याण्णव पाचशे, दोन अठ्ठ्याण्णव पाचशे वर क्लोज केल्यानंतर या ठिकाणी वरती सी आर साईडला बॅलन्स निघेल thirty first March two thousand sixteen by balance, याला म्हणायचं सीडी. दोन अठ्ठ्याण्णव पाचशे मधून जर एकवीस वजा केले तर मागे राहतात दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे, दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे. तिसरं वर्ष या ठिकाणी आपलं संपलं. त्यांनी सांगितलेले चार वर्ष. उचला बॅलन्स, आणा इकडे. फर्स्ट एप्रिल, एकतीस मार्च नंतरचा पुढचा दिवस दोन हजार सोळा, टू बॅलन्स, इकडे बीडी, रक्कम आहे तुमची दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे. चौथ्या वर्षामध्ये काही खरेदी आहे का दादा? नाहीये, सोडून द्या, डायरेक्ट घसारा घ्या. Thirty first March two thousand seventeen, इथं येणार आपलं बाय डेप्रिसिएशन, Depreciation अकाउंट, आणि डेप्रिसिएशन अकाउंट मध्ये घसारा चौथ्या वर्षामध्ये सुद्धा एकवीस हजार, कारण यंत्र आपल्याकडे आहेच, विकलेलं अजून नाहीये, त्याच्यामुळं संपूर्ण घसारा. परत याला क्लोज, दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे. परत इकडे या, दोन लाख सत्याहत्तर हजार पाचशे सारख्या बाजू आल्यात, या सारख्यामधून एकवीस हजार वजा करायचे, म्हणजे thirty first मार्च दोन हजार सतराला तुमच्या ठिकाणी काय निघेल? या ठिकाणी निघेल तुमचं बॅलन्स. आणि कोणता असेल तर पुढे न्यायचं बॅलन्स जो असते तो कॅरी फॉरवर्डचा सीडी, त्याला सीडी म्हणतात. आणि इथं बॅलन्स निघेल मग तुमचा आता दोन लाख छप्पन हजार पाचशे. आता हे पुस्तकातून लिहितोय, तुमच्याकडे कॅल्क्युलेटर आहे, त्या कॅल्क्युलेटरवरती कॅल्क्युलेशन करायचं. हे दादा झालं चौथं वर्ष. इथं संपलं का रे? नाही. तो जो बॅलन्स आहे तो बॅलन्स उचलायचा आणि इकडं कॅरी फॉरवर्ड करून टाकायचा पुढच्या वर्षामध्ये, आणि मग तुमचं उदाहरण या ठिकाणी संपून जाईल. इथं first April two thousand seventeen to balance, याला म्हणायचं बी डी दोन लाख छप्पन हजार पाचशे. दोन रेषा मारायचे आहेत मित्रा, आणि शेवटी असं याला क्लोज करायचं. डेप्रिसिएशन वरचं हे तुमचं अॅन्युअल डेप्रिसिएशन जे काही शोधल्या जाते त्यावरचं हे चार व-, चार वर्षासाठीचं मशिनरी अकाउंट अशा पद्धतीने आपल्याला सोडवता येते. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्स आहे. तुम्ही जर माझा व्हिडिओ युट्यूबला बघत असाल तर कमेंट बॉक्स आहे, ॲप्लिकेशनला बघत असाल तरी तुम्हाला या ठिकाणी कमेंट बॉक्सची सुविधा आहे, कमेंट्स त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. काय अडचण असेल तर माझा नंबर सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हो, जर तुम्ही युट्यूबला माझा व्हिडिओ बघत असाल, ऑनलाईन बॅच जॉईन करायचे असेल तर आपलं ॲप्लिकेशन आहे नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करा. नवदीप कॉमर्स क्लासेस प्ले स्टोअरवर टाकल्यानंतर एकच ॲप्लिकेशन आहे कॉमर्सचा, तो डाउनलोड करा आणि त्यामधून तुम्ही आपले कोर्स या ठिकाणी जॉईन करू शकता. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ व इतर जे काही विद्यापीठ आहेत ज्यांना घसारा किंवा इतर काही अकाउंटचे विषय आहेत ते जॉईन करायचे असेल तर आपल्या या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही जॉईन करू शकता. हो, जाता जाता जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे जे काही अपडेटेड व्हिडिओ आहेत एज्युकेशनल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासोबत तुमचे कोणी मित्र असतील त्यांना अकाउंट विषय अवघड जात असेल तर त्यांना नक्की माझा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या विद्यार्थ्याचा नक्की फायदा होईल. मित्रांनो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.